शिवतारेंचं विधान, राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री शिंदेंना इशारा, म्हणाले आम्ही कल्याणमध्ये. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतीलच नेत्याने अजित पवार यांना चॅलेंज दिले. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी अजित पवार यांच्या विरोधात भाष्य केलंय. लोकसभा निवडणुकीत बारामतीतून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढणार असा इशाराच त्यांनी दिला. याला राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी उत्तर दिलंय. काल शिवसेनेचे शिवराळ नेते शिवतारे यांनी अत्यंत चुकीची प्रतिक्रिया अजितदादांबद्दल दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं, अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला वाटत असेल की कल्याण लोकसभा जिंकणं खूप सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निकाल कल्याण लोकसभेवर लागू शकतो, असा इशारा आनंद परांजपे यांनी दिला. 2019ला लोकसभेला त्या मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने राष्ट्रवादीचा विजय झाला. बारामती लोकसभा मतदारसंघ सातत्याने विकास कामांसाठी राष्ट्रवादीकडे राहिला. शिवतारे वैयक्तिक अजेंडा जर चालवत असतील तर मुख्यमंत्र्यांनी त्यांना योग्य ती समज दिली पाहिजे. महायुतीचे चांगले वातावरण राहावं असं जर मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपले वाचाळवीर विजय शिवतारे यांना समजावावं. आमच्या शक्तीस्थळावर कोणी घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेवर वेगळं चित्र दिसू शकतं, असा थेट इशारा आनंद परांजपे यांनी शिंदेना दिला. असे अनेक मतदारसंघ आहेत ज्यात राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते वातावरण गढूळ करू शकतात. त्यावेळी आमचे श्रद्धास्थान शरद पवार यांच्यावर खालच्या पातळीची टीका तत्कालीन मंत्री विजय शिवतारे यांनी केली. त्याला प्रतिआव्हान अजितदादांनी केलं होतं. तुझा आवाके किती, तू बोलतोस किती, यावेळेला बघतो कसा आमदार होतो. शरद पवार यांच्यावर खालच्या पातळीची टीका केल्यावर असं आव्हान अजितदादांनी केलं होतं. महाराष्ट्राला माहिती आहे, अजितदादा जे बोलतात ते करून दाखवतात, असं परांजपे यावेळी म्हणाले.